वळूयात पुढच्या बातमीकडे. पर्ससीन नेट मच्छीमारांवर होणाऱ्या अन्यायाबाबत घेण्यात आला मेळावा. रत्नागिरी मिरकरवाडा येथे पर्ससीन नेटधारकांचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला मोठ्या प्रमाणात पर्ससीन नेटधारक उपस्थित होते. रत्नागिरी मिरकरवाडा येथे पर्ससीन नेट मच्छीमारांवर अन्याय होत असल्याबाबत मिरकरवाडा जेटी शेजारी मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला पर्ससीन मच्छीमारांवर होणाऱ्या अन्यायाबाबत उपस्थित पर्ससीन नेट मच्छीमार रत्नागिरी तालुका मालक असोसिएशनने काढलेल्या पत्रकानुसार महाराष्ट्र राज्यात सागरी जलक्षेत्रामध्ये मासेमारी करणाऱ्या सर्व प्रकारच्या नौकांवर महाराष्ट्र राज्याच्या सागरी मासेमारी नियम अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी अंतर्गत कारवाई केली जाते. हे नियम केवळ पर्ससीन नेट मच्छीमारांनाच नसून ते सर्व प्रकारच्या मासेमारीवर बंधनकारक आहेत, असं निवेदनात स्पष्ट करण्यात आलं आहे. तसेच यांत्रिकी मासेमारी नौका ट्रॉली पद्धतीने मासेमारी करते अशा नौकांना दर दिवशी सायंकाळचे सहा वाजल्यापासून ते सकाळी सहा वाजेपर्यंत मासेमारी करण्यास बंदी आहे. त्याचबरोबर ट्रॉलिंग पद्धतीने मासेमारी करणाऱ्या नौका या पेरबुल ट्रॉलिंग पद्धतीने शून्य ते भारताच्या संपूर्ण दोनशे नॉटिकल मैलाच्या ई ई झेड क्षेत्रामध्ये मासेमारी करतात. अशा प्रकारच्या अनधिकृत मासेमारी करणाऱ्यांवर कोणतीही कारवाई केली जात नाही. तसेच एक ते दोन सिलेंडरवाले मच्छीमारी शासनाच्या नियमांची पायमल्ली करत असून शासन आणि मत्स्य विभाग अधिकारी यांच्यावर कोणतीही कारवाई करताना दिसत नाहीत. त्यामुळे समुद्रकिनाऱ्यावरील मत्स्य जाती नष्ट होत असल्याचा ठपकाही यावेळी ठेवण्यात आला. शासनाने दिलेल्या आदेशाचे पर्ससीन आणि पारंपरिक मच्छीमारांनी पालन केल्यास मत्स्यसाठे संपुष्टात येणार नाहीत, अशी चर्चा नागरिकांमधून सुरू आहे.